कसं आहे आ आहे का नाही बेस्ट?
तुला काय करायला येतंय?
मला नाही येतंय सगळं करायला, तुम्हालाच काय येत नाही.
हा बहादरान कशी भाजी बनवली इरसालच आणि कशी तरी फिरी आहे बघा निसती.
आली या बघू कसं झालंय कसं नाही. मी सकाळ धरणं बांधून ठेवतोय आणि त्याच्यावर आपला वरवटा ठेवला होता. बघूया कसं झालंय कसं नाही.
तर मित्रांनो हे बघा पनीर आपलं एकदम घट्ट झालंय बरं का.
तुम्ही
जुळतंय का नाही जुळतंय का नाही बिहा होतं म्हणून बायमान आपलं थोडं घेतलं होतं.
पण जुळलं की
जुळलं. आता भाजी एकदा म्हणजे वड्या बघू कापून नंतर भाजी बघू.
नाही नाही आधी वड्या कापायची त्याची भाजीच बनवली.
हो, भाजी कशी भाजी चांगली बनणारच आहे हो, पण ह्याच्या वड्या कशा येते ते ह्या आधी बघू.
आतुरते आतुरते वा आनंद झालाय. तर मित्रांनो बघूया वड्या कशा येते ते. वड्या तर येते ते चांगल्या.
आता तुला माहिती एकात आणलेलं असंच मऊ असतं का कडक असतं?
हा असंच असतं की एकात आणलेलं पण म्हणजे असं असं होतं बघा ह्या बाई असं.
हा मग हाय.
हम्म त्याच्या पण असं वडा कापताना असंच होतंय आणि इसकटत नाही कुणीकडे पण कसं पण हे करा. ह्या बघा आहे का, मला वाटत नव्हतं अहो एवढं जमलं आपल्याला भारी इतकं मस्त येईल म्हणून शिना. हा
तर करा बारीक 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 पीस करा.
बारीक पीस करू काय.
हम्म.
तर मित्रांनो आपल्याला जसं पाहिजे होतं तसं पनीर आपलं तयार झालंय, घरच्या घरी रेडी हवा. तर कविता ताईला तुमच्या जमतंय का नाही बघा. झालं आपलं पनीर. आता काय ह्यांना म्हणायची गरज नाही की बाबा आणून द्या आम्हाला पनीर खायची. ज्या वेळेस आपल्याला पनीर खायची इच्छा होईल त्यावेळेस आपण घरच्या घरी बनवलं तरी चालतंय. आपला कुठला कार्यक्रम असला, जर आपल्या चार माणसं बाहेरची कोणी यायची असली तरी सुद्धा आपल्याला घरचं दूध असल्यामुळं घरच्या घरी बनवता येतंय. तर मित्रांनो मी दूध तुम्हाला सकाळी पण सांगितलं होतं की अर्धा लिटर घेतलेलं आहे काही पनीर, पण जसं आपल्याला पाहिजे तसं एकदम बघा मस्तपैकी झाले. मी विचार सुद्धा केला नव्हता की बाबा आपल्याला इतकं भारी जमल, आपल्याला येईल, पण इतकं भारी आलंय का नाही म्हणजे लय आनंद झालाय मला की बाबा मला सुद्धा काहीतरी येतंय असं. मला लय ह्यानी नाव वाटत होतं तुझ्याच्यानं काय होत नसतं काय होत नसतं, दाखवलं का नाही मी पण काहीतरी करून शिना. असंच बघा नवीन नवीन रोज काय ना काय करणार झालाय की मला बाबा म्हणजे हातानं वडे बनवले ते मित्रांनो इतक्या मस्त आणि इतक्या भारी झाले ते का नाही.
लय मस्त, लय भारी वाटायला लागले. आता ह्याचीच बघा पनीरची भाजी एकदम मस्तपैकी तेवढीच करणार, चार वाट्या काय करणार नाही, दोन वाट्याच, पण एकदम भारी आणि झणझणीत मस्तपैकी. तर आपण ह्याला घेऊया तळून शिना. गेल्या बारीच्यानं माझ्याकडं जास्त करपलं होतं, त्यामुळं काय बाय तर आपल्या ताया बहिणी माझ्या मैत्रिणी म्हणल्या होत्या काय तर ताय जरा करपलंय, तर आता काय एवढं करपू देत नाही, तरी पण प्रयत्न तर घ्यायला लागली तळून शिना. आता तेल ठेवते गरम करायला.
तेलाला किती उशीर लागायचा गरम व्हायला?
अहो लय उशीर नाही,
गॅस फुल सोडा की नुसते कडेच्या कडे जळाया चालल्या पाहिजे त्या. बाग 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 म्हणजे तेलाला उकळी ती पक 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 लगेच पनीर टाकलाय की हिला माहित नव्हतं की दूध कशापासनं फुटतं आणि काय होतं ते.
पक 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 पक. आणि पनीर कशापासून होतं? पनीर भात करावा लागतो, दूध भात.
हा पण बाद झालं तरी पनीरला वेस्ट होत नाही.
अहो आपण चांगल्या दुधात लिंबू पिळलंय, भात कसं होईल?
हा
दूध आपण फाडलंय, फाडून दुधाचं आपण पनीर बनवलंय. तुम्ही कसं बोलताय असं अहो येड्या म्हणी, कळतं का तुम्हाला काय? आ
अहो आमासीसना काय कळत नाही, तुम्हासीसना लय कळायला लागलं आजकाल.
ते आम्हाला पनीर आलंय की मला आला आवाज काय <laughs>
आता काय दिल्लीच पडत नाही इकडे, एक दिवस इरजान लावायचं कॅन्सल, पण पनीर करूनच ठेवायचं किलोभर.
कॅन्सल. आता बघा आज संध्याकाळचं दुधाचं सगळंच पनीर बहिणीनो करणार आहे. काय असं तुम्हाला खोटं बोलत नाही, या नाही माझ्या हातात. आज जेवढं दूध निघेल तेवढ्या दुधाचं तापून सगळं पनीर मी बनवणार आहे. कारण की मला खरं सांगते, मला दादूला नोकरला पनीरची भाजी लय आवडते, ह्याना शिनला नाही आवडत, कारण की ह्यानी पहिलं खाल्लेलं आहे, ह्यांचं मन भरलेलं आहे, पण आम्ही पण खाल्लेलं आहे, पण जास्त आम्हाला आवडते. ह्यांना काय आम्हाला म्हणायचं ती म्हणू द्या, आम्ही करून खाणार, ह्यांना भेटणार नाही. तर आपली वडी जाऊ द्या पहिली तेलात तापलं इथे. आता बघूया ही जर वडी म्हणजे नाही विस्कटली, चांगली घट्ट हाय अशी राहिली, चांगली भाजली, तर म्हणायचं खरंच आपल्याला पनीर जमलं बनवायला.
टाकाऊ काय होत नाही,
टाकते तुमचं ऐकून शिना, ह्या टाकलं सगळं. काय बाई खरंच आज कौतिकच वाटायला लागलंय मला. काय पण माझं कोण कौतिकच करणार नाही, माझी मी एकटी कौतिक करते, काय करावा.
असू द्या हो, स्वतःच शाबास म्हणून आपलं हे करायचं.
होय होय, हे एक नंबरच झालं काय तवा. हा जमतय गे,
आज जमलं जमतंय म्हणायचं काय आता, कुठं इरगाळली वडी काय झाली, लागलं चटकं पिटकं बसून अशी लालसर दिसाय बी लागली.
काय सुद्धा नाही झाली पनीर. काय नाही काय नाही जरा अजून लालसर उद्या का काढू.
नाही होऊ दे, लाल बाजू दे, कारण आपल्याला त्याची चव लागते. जास्त कच्चं राहिलं म्हणजे ती करकर लागले का वाटतं आणि ती पोरं खात नाही ती.
आणि ती पोरं खात नाही ती.
मित्रांनो तुम्ही म्हणचाल भाजलंय जास्त, एवढं करपवू नका, पण कसं आहे बरं का, जेवढं ते जरा ज्यादा भाजलं का नाही बास तेवढे खमंग लागतंय. आता आपण काय बनवणार आहे, पनीर टिक्का मसाला.
हा टिक्का मसाला ह्यांना माहित आहे बघा, ह्यांनी बाहेर खाते तर बघ, म्हणून ह्यांना शिल्ला माहित आहे. आपण काय कुठं जातो का, आपल्याला काय माहित आहे का, आपल्याला कोण कुठं नेतंय सांगा आपल्याला कसला.
अहो न्यायचा नानाचा विषय नाही, हे याला लागतं पनीर मसाला. ते आपण पनीर टिक्का मसाल्याचं पाकिट आणून ठेवलेलं आहे, वाटाणा आणून ठेवले, तर मग आता तीच तुम्ही बनवणार आहे ना, मसाला तीच वापरणार आहे ना.
पण भाजी लय बनवणार नाही, भाजी मी लय लय
आणि गिरवी काय तुम्ही कांद्याची टमाट्याची बनवणार, खोबरं कोथिंबीर कांदा टमाटो लसूण याची गिरवी बनव, चिकार झाली.
लसूण लसूण एवढा आहे, एवढा आहे.
कसं आहे बरं का मित्रांनो, जास्त गिरवी झाल्यावर बी चालत नाही,
जास्त पनीर पाहिजे बघा मला तर.
गिरवी कमी आणि पनीर जास्त असलं म्हणजे बरं असतं.
रोज मला
आणि लय घट्ट भाजी नको, जरा पातळ पाहिजे.
रोज टेन्शन यायचं, आता पोरांच्या डब्याची सुद्धा टेन्शन माझं मिटलं. एवढं म्हणजे आज मला एवढं भारी वाटायला लागले ना किंवा एक रेसिपी आपल्याला गावली झाले, ती रेसिपी काही नवीन नाही.
पनीरसाठी लागणारं साहित्य काय काय तयार केलंय बघा.
त्यात बघा कांदा भाजून घेतला होता, टमाटो पण भाजून घेतलं होतं, कोथिंबीर पण ह्यातच टाकली, आलं लसूण ह्यातच टाकले आणि खोबरं तेवढं मी बागलेलं काढून इकडे ठेवलेलं आहे.
इकडं खोबरं आहे, इकडं वाटाणा आहे, इकडं आपलं घरचं सुक्कं काळं तिखट आहे, इथं तेल कडतंय, तिथं पनीर आहे.
हा
आणि ह्याला आता फक्त ह्यात लागणारी वस्तू म्हणलं तर मीठ तेवढं लागणार आहे.
हा मीठ टाकलेस बरोबर. तापलंय का नाही तेल?
आता काय माहिती, हात ठेवला होता ना वर,
नाही वा तापलं, जरा ऊब लागली नाही
तर नवीन टेक्निकल आहे, तेल तापलं का नाही बघायची अशी पद्धत आहे बघा.
ती बायासनीच माहित.
नाही तुम्ही असं करत घालचाल तेला फिलात हात बरं का. आमच्या बाय मला एक हाय सवय, म्हणून तुम्ही बी करचाल तसं म्हणून तुम्हाला सांगतोय.
तसं कसं असतं, तेल तेल तापलंय आपलं,
बघा तेल तापले, तेलामध्ये पहिल्यांदा टाकले जिरं, त्यानंतर आली बघा मोहरी, त्यानंतर नाही आली पेस्ट. पेस्ट हा बघा
पेस्ट पण गरम आहे व सगळंच गरम आहे.
भाजल्या भाजल्या लगेच घेतलंय बघा वाटून, ढिल्लच पडलो नाही.
फास्ट फास्ट चालू आहे सगळं फास्ट.
बाय माझा उपास आहे हो, भुका लागली त्या. आणि घरच्या घरी पनीर झालंय म्हणून लयच काय एकदम खुश आहे. म्हणलं आपण कशाला उगा हापमूड कराय, पाटकरणा करून टाकू म्हणलं एकदा, आता बी करायचं आणि तासानं बी करायचं आहे.
तर तुम्ही लय मला करू लागितलं आवड, लय करू लागितलं मला.
आ अगं पण मी सांगितलं तसंच तो केलंय.
होय तेवढं मात्र तेवढं मात्र
आ हा तर इकडं आपला मसाला भाजायचा चालू आहे
जरा लाल भडक आधी मी घेतलंय बघा भाजून शिना, कारण की नाही भाजून घेतलं की ती मिरचात मिरचात लागतं, त्यामुळं आधी टमाट्या कांदा घ्यायचं भाजून शिना.
आणि डबल अजून भाजावंच लागतं.
आता ह्यात चाललं खोबरं आणि त्याचा ती काय टिक्का मसाला
हाय हाय ते वरनं टाकते ती.
असा आहे होय.
हम्म, असंच नसतं.
तर बघा गिरवी कशी झाली.
जरा गिरवी कमीच केली बरं का बहिणीनं,
तर आपलं झालंय बघा, भाजलंय मिश्रण सगळं. त्यात आता आपलं चालला सुका काळा मसाला. आपल्या तिखटाचे दोन्हीचे बी सारखीच चव आहे बरं मित्रांनो. वल्ल्या मसाले केले तरी बी भाज्या झणझणीत चांगल्या होते आणि सुक्या मसाले केले तरी बी चांगल्याच होते, कारण सेम टू सेमच आहे.
भाज्या चांगल्या होत्या.
तर वल्ल्यामध्ये भाजताना
ही आपण खास खास आपण पनीरसाठी आणि ती काय हो
साध्या भाज्या काय असतील ते करता सुक्का मसाला बनवलाय आपण.
मसाला बनवला आहे, कारण की लय काय बहिणीच्या आपल्या ऑर्डर होत्या की काय आम्हाला असं पाहिजे की आम्हाला पनीरची भाजी एकदम बाहेर.
म्हणजे काय जी मांसाहार खात नाही ती त्यांच्याकरताही स्पेशल मसाला.
हा तर आता भाजलाय मसाला बघा जवळ कसा कलर हे आला एकदम मस्तपैकी आहे का.
हा चला,
मी यात थोडं ते पाणी करते
ते असं बनवले बघा. तिला म्हणलं जरा घट्ट नको, थोडीशी पातळच बनव. आता ह्यात जाणार आहे पनीर, वाटाणं आणि कोथिंबीर.
जरा उकळ फुटायची वाट बघूया, उकळ फुटल्या की घेऊया मग टाकून. तर मित्रांनो ही टाकून घेतलं मी, ह्यांनी जरा बाहेर गेलतो त्यामुळे जरा गडबड झाली, तुम्हाला दाखवलं ना मी टाकताना. तर बघा इकडं मी वाटाणा तुम्हाला दिसतेच, इथंही पनीर दिसतंय. तर भाजी कशी झाली कशी नाही बघा बरं एक वेळ. तर आपल्या मुटक्या यासरापासूनही बनवली बरं का मित्रांनो भाजी, खास आपल्याला खाण्यासाठी पण आणि तुम्हाला सगळ्यांना दाखवण्यासाठी पण. मित्रांनो कुठलीही शंका न ठेवता आपल्या मसाल्याला लवकर ऑर्डर टाका. तुम्हाला जसा पाहिजे त्याच्यापेक्षा सुद्धा क्वालिटी एकदम जबरदस्त आणि चांगली आहे. खाय खायला बसलं तर मन काय ते पोट भरावं पण मन भरून ये, तोंडातून किंवा म्हणजे आपल्या हातातून सुगंध त्याचा जाऊन ये, असा आहे आपला मसाला. तर बघा भाजी कसं कलर आलाय भाजीला, आहे का एकदम एक नंबर
तरी तरी एक नंबर झाली आहे, जरा पातळ आहे, थोडी अजून घट होणार आहे बरं का. तर मित्रांनो आपल्या तुम्हाला अगोदर आम्ही दाखवलं ती वल्ल्या मसाल्याची भाजी दाखवली होती, आता दाखवतोय ही सुक्या मसाल्याची दाखवतोय.
सुक्या मसाल्याचे.
बरेच ताय बरेच दादा म्हणत होता आम्हाला वल्ला मसाला नको, वाळला द्या. तर वाळला मसाला घ्या आपल्याकडून, वाळला मसाला घ्या, दोन्हीची क्वालिटी एकच राहणार आणि एकसारखीच राहणार.
हा.
तर चला मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.